तर बघा काय बातमी आहे. राज्यातील इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी विद्यार्थ्यांसाठी जितकी महत्त्वाची आहे तितकी त्यांच्या पालकांसाठी देखील महत्त्वाची आहे. खरं तर सध्या दोन हजार चोवीस पंचवीस शैक्षणिक वर्ष अंतिम टप्प्यात आले आहे. राज्यातील बहुतांश शाळांमध्ये आता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा पूर्वतयारी सुरू झाली आहे. शाळांमध्ये आता विद्यार्थ्यांची तोंडी परीक्षा घेतली जात असून आता सध्या विद्यार्थ्यांसमेत शिक्षकसुद्धा गडबडीत आहेत. अशातच आता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या फायनल एक्झामबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. या शाळकरी विद्यार्थ्यांची वार्षिक परीक्षा म्हणजे फायनल परीक्षा एप्रिल महिन्यात घेतली जाणार आहे. विशेष बाब असं की यंदा पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा एकाच वेळी घेतली जाणार असल्याची बातमी समोर आली आहे. याआधी पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा टप्प्याटप्प्याने होत असे, पण आता सर्वच वर्गातील विद्यार्थ्यांना एकाच वेळी परीक्षेला सामोरे जावं लागणार आहे. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेकडून याबाबतचे आदेशसुद्धा जारी करण्यात आले आहे. त्यानुसार वेळापत्रक फायनल झाले आहे. इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी उत्तरपत्रिका जतन करून ठेवावी लागणार आहे. त्यांची डाएट किंवा शिक्षण अधिकाऱ्याकडून कधी पडताळणी होऊ शकते. दरम्यान आता आपण इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा संपूर्ण वेळापत्रक कसं आहे याची माहिती थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर मिळालेल्या माहितीनुसार पहिली ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या वार्षिक परीक्षा पुढच्या महिन्यात होतील. पाच एप्रिल ते पंचवीस एप्रिल दरम्यान या परीक्षेचं आयोजन करण्यात येणार आहे. आतापर्यंत असं होतं की इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची वार्षिक परीक्षा शाळा त्यांच्या सोयीनुसार घेत. साधारण एप्रिलच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात शा शाळांच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा घेतल्या जात असत. तसेच या परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टी लागल्याची स्थिती होती. यंदा मात्र परिस्थिती वेगळी आहे. यावर्षी सर्व शाळांच्या परीक्षा एकाच वेळी होणार आहेत. ते पहिले ते नववीच्या परीक्षासुद्धा सोबत घेतल्या जाणार आहे. पाच एप्रिल ते पंचवीस एप्रिल दरम्यान सर्व परीक्षा होणार आहेत. त्यामुळे आता विद्यार्थ्यांना जवळपास एप्रिल अखेरपर्यंत शाळेत यावं लागणार आहे आणि त्यानंतर एक मे रोजी नेहमीप्रमाणे निकाल जाहीर होऊन, परंतु एक मे रोजी निकाल जाहीर करण्यासाठी नक्कीच मुख्याध्यापकांना मोठी कसरत करावी लागणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.